नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यामध्ये सात प्रकारचे स्लॅब आहेत. प्रस्तावित नवी कर प्रणाली न्यू टॅक्स रेजिममध्ये करपात्र उत्पन्न आणि कर रुपयामध्ये रुपये चार लाखापर्यंत काही नाही, चार ते आठ लाखापर्यंत पाच टक्के, आठ ते बारा टक्के दहा टक्के, आठ ते बारा लाख दहा टक्के, बारा ते सोळा लाख पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख वीस टक्के, वीस ते चोवीस लाख पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाहून अधिक तीस टक्के कर आपल्याला द्यावा लागणार आहे. अशा प्रकारे सात पॉईंट एक्केचाळीस कोटी एवढी आहे देशातील आयकर परतावा भरणाऱ्यांची संख्या. नव्वद लाख आयकरदात्यांनी सुधारित रिटर्न दाखल केले आहे. त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के करदात्यांना मिळणार आहे दिलासा. किती लागेल कर? करपात्र उत्पन्न कर बारा लाखापर्यंत शून्य, तेरा लाख पंच्याहत्तर हजार, चौदा लाख नव्वद हजार, पंधरा लाख एक लाख पाच हजार, सोळा लाख एक लाख वीस हजार, सतरा लाख एक लाख चाळीस हजार, अठरा लाख एक लाख साठ हजार, एकोणीस लाख एक लाख अठरा हजार, वीस लाख दोन लाख, एकवीस लाख दोन पॉईंट पंचवीस लाख, बावीस लाख दोन लाख पन्नास हजार, तेवीस लाख दोन लाख पंच्याहत्तर हजार, चोवीस लाख तीन लाख, पंचवीस लाख तीन लाख तीस हजार. अशा प्रकारे आपल्याला नवीन करप्रणालीमध्ये एवढ्या प्रकारचा टॅक्स जर आपण बारा लाखाच्या वर जर गेलो अशा प्रकारचा आयकर आपल्याला पडणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचे प्राप्तिकर स्लॅब शून्य ते तीन लाख शून्य, तीन लाख ते सात लाख पाच टक्के, सात लाख ते दहा लाख दहा टक्के, दहा लाख ते बारा लाख पंधरा टक्के, बारा लाख ते पंधरा लाख सत्तावीस टक्के आणि पंधरा लाखाहून अधिक तीस टक्के. कसा मिळेल लाभ? पहिल्या स्लॅबमध्ये शून्य ते चार लाखावर शून्य कर असेल. दुसऱ्या स्लॅबमध्ये चार ते आठ लाखापर्यंत पाच टक्के, तर तिसऱ्या स्लॅबमध्ये आठ ते बारा लाखासाठी दहा टक्के कर लागू राहील. मात्र सरकारकडून सत्याऐंशी अ अंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या स्लॅबचा प्राप्तिकर माफ करण्यात येणार आहे. हा टॅक्स रिबेट कॅपिटल गेन्स वगळता देण्यात येईल. त्यामुळे बारा लाखापर्यंत कोणताही कर लागू नसेल. त्याचप्रमाणे पगारदार वर्गासाठी पंच्याहत्तर हजार रुपये प्रमाणित वजावट उपलब्ध असल्याने पगारदाराचे एकूण बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखाचे उत्पन्न करमुक्त होईल. स्टँडर्ड डिडक्शनसह मिळणारा दिलासा फक्त पगारदारांसाठी आहे. इतर स्रोतातून उत्पन्न असल्यास सवलत मर्यादा बारा लाख असेल.
महत्त्वाच्या घोषणा. करदात्यांना गेल्या चार वर्षाचे I T return एकत्र भरता येणार. यापूर्वी ही मर्यादा दोन वर्षे होती. पॅन नसेल तर अधिक कर भरावा लागणार. सेंट्रल के वाय सी पद्धतीत सुधारणा करणार. पुढील आठवड्यात नवीन प्राप्तिकर विधेयक सादर करणार. त्यात प्राप्तिकर व्यवस्था अधिक सुटसुटीत करण्यात येईल. घरभाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठी टी डी एस मर्यादा दोन पॉईंट चाळीस लाखाहून सहा लाख रुपये करण्यात आली आहे. अशा प्रकारे सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी असा नवीन आयकर आपल्याला सर्वांना लागू होणार आहे. त्यामुळे सर्वांना बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंत सर्वांना सूट मिळणार आहे. धन्यवाद.